Hi friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ही नऊवारी शिवलेली आहे. लास्ट पार्टमध्ये आपण इथे तुम्ही बघितलं की कटिंग कशी करायची. आता आपण स्टिचिंगचा व्हिडिओ बघूयात. तर हे बघू शकता तुम्ही, इथे आपण छानशी अशी ही नऊवार शिवलेली आहे, त्याचाच आता आपण सेकंड पार्ट बघतोय. तर चला आपण बघूयात. फ्रेंड्स, हा नऊवार साडीचा सेकंड पार्ट आहे. फर्स्ट पार्ट मध्ये आपण कटिंग केलेलं होतं, इथपर्यंत तुम्ही पाहिलेलं आहे. आता यापुढे आपल्याला मागचे दोन काष्टा जे आहेत ते काढून घ्यायचंय. तर उंची प्लस पाच इंच घ्यायचं आहे. तुमची जेवढी उंची आहे त्यामध्ये तुम्हाला पाच इंच प्लस करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने ही तुमची उंची आणि पाच इंच त्यामध्ये प्लस करून घ्यायचं आहे. तर हे लक्षात ठेवा फ्रेंड्स, ही घडी मी उलटी घातलेली आहे आणि जी काठाची बाजू आहे ती माझ्याकडे आहे आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या विरुद्ध बाजूला आहे. तर अशा पद्धतीने तीन ते चार इंच घ्यायचं आहे आणि एक वक्र आकार देऊन ते कट करून घ्यायचंय आपल्याला. त्याआधी आपण इथे असा हा जो पायाचा भाग होता आपला तो ठेवून घ्यायचा आहे आणि हा जो जे आकार आहे तो इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता आपल्याला अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स, हे दोन्हीही व्हिडिओ मिळून जवळजवळ तीस मिनिटाचा व्हिडिओ होत होता, म्हणून आपण इथे दोन पार्ट मध्ये केलेला आहे. ज्यांनी फर्स्ट पार्ट नसेल पाहिला तर त्यांनी प्लीज पहिले फर्स्ट पार्ट बघा, म्हणजे पुढचं आपल्याला हे सगळं लक्षात येईल. आणि फ्रेंड्स, एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येकच गोष्ट अगदी बारीकीने तुम्हाला लक्षात येईल. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूयात इथे. तर हा अशा पद्धतीने एक साईडचा पाय घ्यायचा आहे आपल्याला. तर यावरती आपण अस्तर जे आहे ते अटॅच करून घ्यायचंय. तर सर्वात आधी आपण अस्तरला खालच्या साईडला म्हणजे बॉटमच्या साईडला डबल फोल्डिंग अशी एक करून घेऊया बारीकशी. अशा पद्धतीने तुम्हाला हे अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकवर टाकून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला आपण जे तीन चार इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं तिथे चुन्या येणार आहेत फ्रेंड्स, अशा पद्धतीने. तर हे बघा, आता मी इथे सुलट करून दाखवते तुम्हाला. इथे आपण कमरेच्या थोडंसं खाली असे तीन चार चुन्या घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, इथे आपला जो हा पाय आहे तो एक रेडी झालेला आहे. संपूर्ण साईडनी चारही बाजूनी त्याला टिपा मारून घ्यायच्यात फ्रेंड्स, अशा व्यवस्थित अटॅच करून घ्यायचंय त्याला अस्तरला मेन फॅब्रिक.
आता त्यानंतर काय करायचं आहे फ्रेंड्स, एक पाय घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने, त्यावरती काष्ट्याचा हा जो पार्ट आहे तो असा ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडची जी साईड आहे मी त्या साईडला नाही जोडले, माझ्या पुढच्या साईडला मी अशा पद्धतीने जोडलेला आहे. आणि हा जो काष्टा आहे तो अशा पद्धतीने जोडायचा आहे. आणि हे काष्ट्याचं जे फॅब्रिक आहे फ्रेंड्स वरती तुम्हाला उलट दिसलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं. तर हे बघा असं पलटी केल्यानंतर हे सुलट दिसलं पाहिजे, अशाच पद्धतीने तुम्हाला जॉईन करायचं आहे. आता दुसरा देखील पाय तुम्हाला अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. आता या दुसऱ्या पायाला फ्रेंड्स आपण आधी काय करूयात की पदर जॉईन करून घेऊयात. तर आता हा जो पदर आहे याला अशा व्यवस्थित प्लेट्स करून घ्यायच्यात, म्हणजेच की मिऱ्या करून घ्यायच्यात अशा व्यवस्थित. ह्या पूर्ण जे आकारापर्यंतच आपल्याला ह्या मिऱ्या रेडी करायच्या आहेत. जसं आपण पिनअप करतो साडीचा त्याच पद्धतीने आपल्याला ह्या प्लीट्स टाकायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता हे स्टिच करून घ्यायचंय आपल्याला. तर हे बघा मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपण काष्टा जॉईन करूयात. आता फ्रेंड्स एक गोष्ट लक्षात ठेवा, मी हा पदर जो आहे ते म्हणजे जो पायाचा भाग होता, जो जे साइड होता तो माझ्याकडचा होता आणि त्याला मी पदर जॉईंट केलेला आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपला हा पण काष्टा जॉईन करून झालेला आहे. हे बघा आता अशा पद्धतीने आपल्या मिऱ्या येणार आहेत, म्हणजेच हा मागचा काष्टा येणार आहे. तर त्याआधी आपण काय करूयात, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे एकमेकांवर. जो जो काष्ट्याचा भाग होता मिऱ्यांचा तो आपण साईडला करून द्यायचा आहे. फक्त ज्याला आपण जॉईन केलेलं होतं तेच धरून फक्त आपल्याला स्टिच करून घ्यायचंय. तर हे बघा इथे अशा पद्धतीने येईल. ते झाल्यानंतर फ्रेंड्स आपण हा जो दोन्ही काष्टा आत्ता जो मोकळा आहे तो आपण अशा पद्धतीने एकमेकांवर धरून पंधरा ते सोळा इंच, सोळा हा सोळा ते सतरा इंच तुम्ही स्टिच करून घेऊ शकता असं व्यवस्थित. एवढंच स्टिच करायचं आहे उलट्या साईडनी. इथे तुम्ही बघू शकता. तर हे बघा मी स्टिच करून आणलेलं आहे. आणि आता आपण अशा पद्धतीने याच्या मिऱ्या टाकून घ्यायच्या आणि अगदी बरोबर म्हणजे मध्यभागीच तुम्हाला ते त्याचा काष्ट्याचा जो मध्य आहे तिथे तुम्हाला अटॅच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हे बघा त्याच्या मिऱ्या वगैरे सगळ्या अशा व्यवस्थित अशा आतमध्ये गेल्या पाहिजेत. आणि हे पहा आता खूप छान असा लुक आत्ताच वाटतोय आपल्याला आणि खूप सिंपल पण आहे फ्रेंड्स. आपले नऊवारीचे आणखीन भरपूरसे व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता आपण हा मिऱ्यांचा पार्ट घेऊयात जो आपण मिऱ्या करून ठेवलेला होत्या. तर हे बघा यासाठी फ्रेंड्स अगर तुम्ही जर आधीचा व्हिडिओ नसेल बघितला पार्ट वन तर तो प्लीज नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला फ्रील रेडी करून याला अटॅच करून घ्यायची आहे. तर चला आपण फ्रील करायला घेऊयात. तर अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या इंचावर तुम्हाला फ्रील टाकायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला फ्रील करायची आहे. फ्रेंड्स कमेंट नक्की करा तुम्हाला ही साडी कशी वाटली, आम्हाला फारच आनंद होईल. अशा पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने सुद्धा एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे ह्या ज्या मिऱ्या आहेत त्या अशा व्यवस्थित बसतील. प्रेसही करून घेऊ शकता तुम्ही याच्यावर. तर आता ह्या मिऱ्या म्हणजेच ह्या ज्या चुन्या मारलेल्या आहेत आपण फ्रील जी रेडी केलेली आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आपण एक मार्किंग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की आपल्याला कुठे अटॅच करायचं आहे. तर हे बघा, इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता इथे आपण टाचण्या लावून घेऊयात, म्हणजे ही फ्रील हलणार नाही, व्यवस्थित अगदी बसेल. फ्रेंड्स, मिऱ्यांपासून चार ते पाचच इंचाचं अंतर सोडायचं आहे आणि तिथेच या मिऱ्या अटॅच करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर पॅटर्न आहे फ्रेंड्स, हा घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो, तुम्ही नक्की ट्राय करा. सध्या न्यू ट्रेंडिंग मध्ये आहे आणि गौरी गणपतीचे दिवस आहेत फ्रेंड्स. गौरी गणपतीला नऊवार नाही तर काहीच नाही, सण सणासारखा वाटणारच नाही, त्यासाठी ही नऊवार तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण काय करायचंय, थोडा काठ घ्यायचा आहे आपल्याला आणि तो काठ, आता हा जो काठ आहे तो तीन इंचाचा आहे, सो मी साईडनी पण तीन तीन इंच म्हणजे तीन असा तीन तीन तीनचा असा चौकोन करून घेते, कट करून घेते असा. आपल्याला इथे जे कोने बनवायचे आहेत ना त्यासाठी. तर हे बघा, इथे आपण अशा पद्धतीने हे कोने अटॅच करणार आहोत. तर चला आधी आपण हे कोने जे आहेत ते मशीनवर स्टिच करून घेऊयात. मेहनत आहे फ्रेंड्स या साडीला खूपच, पण घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल आणि जे बिझनेस करतात म्हणजे जे टेलर आहेत त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे. छान अशी साडी रेडी होते आणि कस्टमर खुश होईल. हे बघा, आणि आता ही फ्रेंड्स न्यू ट्रेंडिंगमध्ये डिझाईन आहे, सो कस्टमरला नक्की आवडणार. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण जे कोने बनवून घेतलेले आहेत ते आपल्याला असे लावायचे आहेत. तर चला आपण मशीनवर आधी याला स्टिच करून घेऊयात. तर हे बघा, अशी आपण आता इथे ही फ्रिल जी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. वरती जे थोडंसं फॅब्रिक दिसतंय ते मी कट करून घेते. तर ते व्यवस्थित काळजीपूर्वक करा फ्रेंड्स, कारण जर थोडी जरी कात्री लागली खाली तर आपली एवढी साडी वेस्ट होईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जे कोने आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. आता हे जॉईन झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला वरतून एक लेस सुद्धा लावून घ्यायची आहे, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती छान वाटेल. इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला वरतून लेस अटॅच करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, नऊवारी म्हणजे ट्रेडिशनल आहे लुक आणि खूप सुंदर वाटतो. आपल्याकडे सणावारांना नऊवार हवीच असते. तुम्ही ही नऊवार नक्की ट्राय करा. फ्रेंड्स, हा ज्यावेळेस पॅटर्न मी बघितला होता मला खूप आवडलेला, सो मी यूट्यूबवर सर्च केलं पण मला काहीच कुठेच हा पॅटर्न भेटला नाही. सो मी स्वतःच हे करायला घेतलं. आणखीन एक लेस फ्रेंड्स आपल्याला अशी पुढे अटॅच करून घ्यायची आहे. आता आपण जी एक वरती आपण फ्रिल लावलेली आहे त्यासाठी आपण हा असं फॅब्रिक हे जे आहे ते असं कट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याला मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे असंच आपल्याला स्टिच पण करून घ्यायचं आहे, पण आता आपण हे नंतर करणार आहोत. आधी आपण हे बघा खूप सुंदर दिसते.
आधी आपण काय करूयात, हे जे फॅब्रिक होतं एक्स्ट्राचं ते अशा पद्धतीने कट करून घेऊयात आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, म्हणजे कपड्याला फिनिशिंग सुद्धा येईल आणि फ्रिलला सुद्धा खूप फिनिशिंग येईल, बाउन्स येईल. हे बघा अशा पद्धतीने. आता ही जी लेस आहे ती आपण एक लेस आणखीन एक लावून घेऊया तिथे थोडी पुढे, लुक छान येईल त्याने. फ्रेंड्स, तुम्ही ही साडी घालून जर निघालात ना तर नक्कीच तुला स-, तुम्हाला सगळेजण विचारतील की कुठे स्टिच केली. फ्रेंड्स, आपल्याकडे या साड्या, अ, तुम्ही परचेस सुद्धा करू शकता किंवा स्टिचिंगला सुद्धा देऊ शकतात. तुम्ही कमेंटमध्ये हाय टाकलं तर तुम्हाला संपूर्ण डिटेल येऊन जाईल. आपल्याकडे या साड्या सर्व कलर्समध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. तर हे बघा, आता आपलं जो पार्ट आहे तो रेडी झालेला आहे, फ्रंट पार्ट. आता आपण याला अशा पद्धतीने अटॅच करून घ्यायचं. तर तुम्ही इथे लक्ष द्या फ्रेंड्स की जो पाय असा तुमच्या साईडला आहे त्या साईडला तुम्हाला अशा पद्धतीने जो आपण काष्टा तयार केलाय तो उलटा ठेवायचा आहे, वरती तुम्हाला उलटा दिसला पाहिजे आणि असं हे केल्यानंतर सुलटा झाला पाहिजे. तर उलटा असा दिसेल तुम्हाला वरच्या साईडला, अशा पद्धतीने त्याला अटॅच करून घ्यायचं आहे. तर आपण अटॅच केलेला आहे. आता आपण काय करायचं, याला अशा पद्धतीने मध्ये टाकून दुसरा जो जे आकार आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आता ते स्टिच झाल्यानंतर सगळं अशा पद्धतीने पूर्ण जी साडी आहे ती अशी आतमध्ये टाकून द्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही इथे संपूर्ण साडी अशी आतमध्ये टाकून द्यायची तुम्हाला. आणि हे जे दोन्ही पाय आहेत ते बॉटम टू बॉटम स्टिच करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे. आता आपलं स्टिच करून झालेलं आहे. आता आपण याला सुलट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, जर व्हिडिओ अतिशय घाईमध्ये जर होत असेल तर प्लीज रिवाइंड करून बघा, एकदा दोनदा बघा, म्हणजे बरोबर लक्षात येईल. तर हे, हे बघा, आपला हा जो फ्रंट पार्ट होता तो असा मध्यापासून तीन एक इंच पुढे ठेवायचा आहे आणि पुढे ठेवून थोडासा स्टिच करायचा आहे. असं मध्य करून घ्यायचा त्या मिऱ्यांचा, तो त्या पॅन्टीच्या मध्यावर बरोबर ठेवायचा आहे.
आणि स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स ही जी आपण फ्रिलसाठी जे फॅब्रिक काढलेलं होतं त्याची अशा पद्धतीने वरच्या साईडला फ्रिल टाकून घ्यायची आहे. आणि आता नेफा रेडी करायचा आहे. नेफा जेवढा हा कमरेचा साईड आलेला आहे त्यामध्ये आपल्याला एक इंच, एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण नेफ्याची पट्टी पण काढलेली आहे. तर ही अस्तरची आहे. आता आपण याला मेन फॅब्रिक अशा पद्धतीने जॉईन करून घेऊया. त्यानंतर यावर दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यानंतर फ्रेंड्स अशा पद्धतीने तुम्हाला पट्टी ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं खालच्या साईडनी ठेवलेलं आहे, उलट्या साईडनी पट्टी ठेवून पूर्णपणे स्टिच करून घ्यायचं आहे. हे नेफा पट्टी जॉईन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि आता तुमची ही जी साडी आहे ती रेडी झालेली आहे. तुम्ही या साडीचा लुक बघू शकता, खूप सुंदर असा आहे. फ्रेंड्स पुढचा व्हिडिओ नक्की बघा. पुढचा व्हिडिओ जो आहे आपण त्यामध्ये सोहळा शिवणार आहोत. आता गौरी गणपती आलेले आहेत आणि आपण गौरी गणपतीसाठीच काष्टा साडी आणि सोहळ्याचा हा व्हिडिओ जो आहे तो घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.